नमस्कार, आज मी तुम्हाला पातळ पोह्याचा चिवडा कसा करायचा आहे ह्याची recipe दाखवणार आहे. त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया आपण. इथे मी एक किलो पोहे चाळून आणि स्वच्छ करून घेतलेत, पातळ पोहे घेतलेत मी. त्यासाठी मी इथे दहा बारा मिरच्या कापून घेतल्यात, एक चमचा हळद पावडर घेतली, एक चमचा मिरची पावडर घेतली, एक चमचा मीठ घेतलं आहे, अर्धा बाउल कढीपत्ता स्वच्छ धुवून पुसून घेतला आहे, एक वाटी खोबरं कापून घेतलं आहे, थोडेसे बदामाचे काप घेतले, तुम्ही काजू पण घालू शकताय, अर्धी वाटी भाजलेली डाळ घेतली, अर्धी वाटी शेंगदाणे घेतले. चला तर आपण recipe ला सुरुवात करूया. इथे मी कढई गरम करून घेतले. आता गॅस कमी करून एकदम हे पोहे आपल्याला छान असे भाजून घ्यायचे. हे पोहे भाजताना आपल्याला एकदम पेशंट ठेवायला लागणार, कारण हे कमी तेलात आपण करतोय हा चिवडा, म्हणून आपल्याला हे पोहे एकदम कमी गॅसवर छान असे भाजून घ्यायचे. त्या पोह्यातला पूर्ण चिवटपणा जाऊन त्याला कुरकुरीतपणा येईल इतपत आपल्याला ते पोहे छान भाजून घ्यायचे. तर हे पोहे आपण एकदम छान असे सारखे परतत राहायचे. आता आपण इथे दोन चमचे घेऊन तुम्ही असे खालीवर करू शकतात, म्हणजे पोहे खाली करपणार पण नाही आणि चांगले भाजणार. मी इथे आता थोडे थोडे करून सगळे पोहे व्यवस्थित भाजून घेणार आहे आणि तुम्हाला आता पुढची recipe दाखवते. त्यासाठी मी इथे दोन चमच तेल घेतलं आहे, त्यामध्ये मी अर्धी वाटी शेंगदाणे छान असे परतून घ्यायचे, लालसरपणा येईपर्यंत. हे सगळ्या वस्तू आपल्याला एकदम कमी गॅसवरच परतून घ्यायच्या. शेंगदाणे लालसर झालेत आपले. आता यामध्ये आपण बदामाचे काप ते पण घालून घ्यायचे. बदामाचे काप पण छान परतू द्यायचे. काप पण आपले आता बघा तुम्ही तेलामध्ये छान लालसरपणा आला आहे. यामध्ये आता आपण भाजलेली डाळ ती पण यामध्ये छान परतून घ्यायची. डाळ पण आपली परतली. यामध्ये आता आपण खोबरं घालून घेऊया. खोबरं पण छान असं परतून घ्यायचं आहे. खोबरं जास्त आपल्याला लाल करून नाही घ्यायचं, कारण खोबरं जास्त भाजलं गेलं की मग खोबऱ्यामध्ये कडवटपणा येतो, म्हणून आपण खोबरं जास्त भाजलं नाही. आता हे सगळं पोह्यात काढून घेतले मी. आता ते क त्याच कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालून घ्यायचे.
त्यामध्ये मिरच्याचे काप घालून घ्यायचे. मिरचीचे काप पण चांगले कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे, त्यातलं पूर्ण ओलसरपणा निघून गेला पाहिजे. आता यामध्ये आपण कढीपत्ता पण छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा. कढीपत्ता आणि मिरच्या हे चांगले भाजल्या गेल्या म्हणजे पोह्याला आपल्या चिवड्याला नरमपणा येत नाही आणि तो शेवटपर्यंत कुरकुरीतच राहतो. आता आपल्या इथे कढीपत्ता आणि मिरच्या पण छान भाजल्या गेल्या, तुम्ही बघू शकता त्याचं पूर्ण पाणी सुकलंय. आता हे साईडला करून आपण यामध्ये अर्धा चमचा तेल घालून घ्यायचे आणि यामध्ये आपण मिरची पावडर आणि हळद ही पण या तेलात भाजून घ्यायचं, म्हणजे त्याचा पण एक उग्रट वास असतो तो पण यातला निघून जातो. आता हे सगळं भाजून झालं आहे. आता आता आपण एक चमचा मीठ घालून घेऊया. मीठ आणि हे सगळा मसाला आपला छान परतून घ्यायचा आहे. आणि आता आपण हा सगळा मसाला पोह्यांमध्ये ओतून घेऊया. आता हे सर्व आपल्याला छान असं एकत्र करून घ्यायचं आहे, बघू शकताय. आता आपण हे हाताच्या साहाय्याने एकत्र करू, कारण प्रत्येक म्हणजे ही मसाला आहे, मीठ हा सगळीकडेच सेम सारखंच पसरलं पाहिजे आणि सगळ्या पोह्यांची सारखी टेस्ट लागेल, म्हणून आपण हाताच्या साहाय्याने एकदम खालीवर करत करत पूर्ण मसाला एकत्र करून घेऊया. तुम्ही बघू शकताय आपला चिवडा किती छान झाला आणि त्याला कलर पण खूप सुंदर आला आहे. आणि तो आता पूर्ण थंड झाला ना तर तो अजून एकदम कुरकुरीत आणि छान होणार. आता मी हा चिवडा एका परातीत काढून घेते आणि हा पूर्ण थंड झाला की आपण एका प्लॅस्टिकच्या पिशवीत भरून ठेवायचा, म्हणजे तुम्ही तो जास्त वेळ खाऊ शकताय आणि त्याला नरमपणा पण येणार नाही. तुम्हाला ही recipe कशी वाटली तुम्ही या दिवाळीत नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघू शकताय किती कुरकुरीत झाला आहे आपला हा चिवडा. तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करा. धन्यवाद.